दक्षिण सोलापूर लोकप्रिय आमदार व माजी सहकार मंत्री माननीय सुभाष बापू देशमुख यांच्या निवासस्थानी महसूल मंत्री व भाजपा प्रदेशाध्यक्ष माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांची निवासस्थानी भेट सदिच्छा भेट घेण्यात आली. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सोलापूर दौऱ्यावर असताना आपल्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान माननीय बावनकुळेजींचे आपल्या सोलापूर नगरीत स्वागत करून आदरपूर्वक सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत विविध राजकीय आणि सामाजिक विषयांवर सविस्तर चर्चा केली. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.